फुलं खराब होण्याची कारणं कशा असतात ते दाखवून देतो. त्यातले एक कारण आहे हे. हे पहा मित्रांनो, हो, ह्या किड्यांच्या माध्यमातून आपल्या सफरचंद झाडांची फुलं खराब होत असतात. हो, हे पहा, हे जे किडे आहेत ना, हे प- पाल्यांना कुरतडून टाकतात. हो का मित्रांनो, या पद्धतीनं, आणि निश्चितच आपल्या झाडांची फुलं खराब होऊन जातात. तुम्ही पाहिलं असेल फुलं कुरतडलेली असतात. आपण विचार करतो याला कशानं झालं असेल, काय होत असेल, कोणत्या किडीनं होत असेल. तर मित्रांनो, ही पाहून घ्या, ह्या किड्यामुळे आपल्या झाडांची पानं कुरतडली जात असतात. त्याचबरोबर apple स्कॅबसारख्या समस्या तुम्हाला दिसून येतात. म्हणजे हो का, ह्या ठिकाणी पहा, हो का, हे झाडाला जे असे तपकिरी डाग दिसतात ना, त्या तपकिरी डागाचे कारण पण तेच आहे. हो का, ह्या ठिकाणी पण एक.